सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल एक लेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता की ज्याच्यामध्ये खूप काही मुलांचा प्रश्न होता की सर, महाराष्ट्र पोलीस भरती तर पडत आलेली आहे, पण आमची फिजिकलची कशी तयारी करावी किंवा एकत्रित जागा किती पद्धतीने वाढू शकतात आणि त्याच पद्धतीनं फिजिकल सुरुवातीलाच दोन टाइम करावं का किंवा एक टाइम करावं करावं का, याच्यावरती मार्गदर्शन करा. तर तो व्हिडिओ काल लेट पोस्ट केलाय, ज्याने ज्यांनी बघायला नाहीत त्यांना विनंती करतोय, तो एक व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून येतील की प्रॉपर ट्रेनिंग कशा पद्धतीने असते आणि बाकी सगळ्याच गोष्टी. तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं आताचा विषय जो चर्चेचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरतीचं मार्गदर्शन करत असताना या भरती पडत असताना काही विघ्न असतात किंवा काही संकटे असतात किंवा काही कंडिशन असतात ज्या भरतीला पुढे घेऊन जातात किंवा प्रॉब्लेममध्ये आणतात किंवा मग भरती लेट पडते, डॉक्युमेंट लेट होतात, फिजिकल लेट होते, लेखी लेट होते, जॉईनिंग लेट होतात, मेडिकल लेट होतात आणि अशा पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टीला ह्या विद्यार्थ्यांना ज्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी एक सोर्स आहे की ह्या सरकारी नोकऱ्या ह्या लवकर लवकर मिळत नाहीत, त्याचे खूप मोठे कारण आहेत. एक दोन दिवसापूर्वी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ बनवला होता की भरतीसाठी सध्या चर्चेचे विषय जी भरती लेट होण्यासाठी पहिला म्हणजे वयवाढीचा विषय, दुसरा उंचीवाढीचा विषय, तिसरा विषय आरक्षणाचा विषय जो चर्चेचा विषय आहे आता मराठा आरक्षणाचा विषय, त्यानंतर स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा विषय, अशा पद्धतीने पाच सहा घटक आहेत जे खूप मोठे प्रॉब्लेम आणणार आहेत भरतीला. त्यातला एक खूप महत्वाचा विषय म्हणजे मराठा आरक्षण, खूप महत्वाचा विषय जो चर्चेचा आहे. या मराठा आरक्षण किंवा विषय ह्याच्यामुळं भरतीला काय प्रॉब्लेम होऊ शकतो का हा एक विषय, कारण की या दोन तीन दिवसामध्ये खूप मोठा राडा या मुंबईमध्ये होणार आहे असं दिसून येते. एकंदरीत याच्यावरतीच मार्गदर्शन असणार. तर सुरुवातीला विनंती करतोय की पुढे काय कंडिशन होतील आणि यातनं सरकार काय निर्णय देऊ शकतं किंवा पाठीमागचे अनुभव काय आणि मग पाठीमागच्या एक्सपिरियन्स वरून सरकार काय करतंय आणि मग भरती कधी पडणार आणि बाकी सगळ्या गोष्टी ह्या पुढे ठरलेल्या असतात. सो अशा पद्धतीनं पूर्ण मार्गदर्शन बघा, व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सगळ्यात महत्वाचा विषय की प्रत्येक कास्ट किंवा प्रत्येक जात जमात किंवा जे काही असतील सगळेजण ज्या ज्यावेळी आपल्यावरती अन्याय झाला असं त्यांना वाटतं त्यावेळी तो रस्त्यावर येतोय, आपले न्याय हक्क जे असतील ते सरकारकडे मागतोय, मग सरकार काही घोषणा करतात आणि मग त्यांना काही गोष्टी देतात किंवा त्यांना डावलून काही गोष्टी करतात. जसं की वयवाढीचा विषय झालेला होता की पाठीमागच्या वेळी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही संधी देतो आणि यावेळी संधीचा विषय परत आणि फाट्या मारून दिलेला आहे. अजून सुद्धा कोणत्याही पद्धतीनं ऑफिशियल जी आर किंवा ऑफिशियल परिपत्रक त्याच्यावरती काढलेलं नाहीये. डायरेक्टली एक वेळची विशेष बाब म्हणून असंच केले, फक्त बाकी काहीच करायला नाही.
तसंच मराठा आरक्षणाचा विषय मनोज जरांगे पाटलांनी गेले काही मोर्चे वगैरे काढून या समाजाचं लक्ष केंद्रित केलंय आणि समाजाला न्याय हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. सेम त्याच पद्धतीनं एकोणतीस तारखेला या दोन तीन दिवसामध्ये मुंबईला लाखो आणि कोट्यावधी लोक एकत्र येतील. त्यात विशेष म्हणजे गणपती उत्सव आहे आणि मग ही लोक तिथे गेल्यानंतर खूप मोठा राडा होईल, मनुष्यबळ लागेल, सगळे अधिकारी त्याच्यामध्ये बिझी राहतील आणि मग पाठिंबाच्या भरतीवरती याचा इफेक्ट होणार का? शंभर टक्के होणार. पुढच्या भरतीवरती काय याचा इफेक्ट होणार का? शंभर टक्के होणार. सो अशा पद्धतीनं मराठा आरक्षणाचा विषय जो चर्चेचा आहे, पाठिंबाच्या वेळी पण सेम अशा पद्धतीने झालेलं होतं. आरक्षणाचा विषय तर बघायलाच नको. काही जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र सरकारनं आरक्षण देऊन सुद्धा जे काही अपडेटेड सॉफ्टवेअर वगैरे असतात ते झालेले नव्हते. त्यावेळेचे काही मुलांचे फोन येत होते की सर आमची चुकी नाही आहे, ते सांगत होते की एवढ्या टक्केचा आरक्षणाचा आमच्याकडे अजून आहे, अजून वरून झालेलं नाही आहे, मग आम्ही तुम्हाला हेच देणार आहे. जे आर वरचा आहे, कमी टक्के केलेला त्याचा होता, पण जुन्या जे आरचाच त्यांच्याकडे सर्टिफिकेट ते दिलंय आणि मग आता मुलं परत बाहेर पडलेत की हे जुनं सर्टिफिकेट आहे, हे चालणार नाही म्हणून. मग हे सिस्टीम कोणाची आहे, ही चुकी कोणाची आहे? तर त्या विद्यार्थ्याची चुकी नव्हती, चुकी त्या सिस्टीम किंवा ते संबंधित अधिकारी किंवा महाराष्ट्र सरकार यांची होती. आणि एकाच वेळी पूर्ण महाराष्ट्रातील जे काही जिल्हे असतील त्या सगळ्यांना नियम अटी सगळ्या सारखे असतात, लक्षात ठेवा. मग जर मराठा आरक्षणाचा विषय असाच जर प्रलंबित राहत राहिला किंवा अशाच गोष्टी जर उठत राहिल्या तर मग शंभर टक्के ह्या भरतीला लेट होईल आणि भरतीला लेट झालं की पुढे पावसाळा अजून जोरात चालू होईल, सण आला, उत्सव आला, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या, निकाल आला, आचारसंहिता वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने पुढे पुढे जात राहणार, ही पॉसिबिलिटी आहे. आणि मग पाठीमागच्या भरतीला जसं ईडब्ल्यू एस आणि एसईबीसीचे मॅटर झालेले होते, त्यावेळेचा सगळ्याच कट ऑफ सरळ सेवेच्या माध्यमातून टीसीएस आयबीपीएस घेणारी एक्झाम असू देत किंवा पोलीस भरती असू दे किंवा कोणतीही भरती असू, एमपीएससीचा आयोग असू दे, तुम्ही जर एसईबीसी आणि ईडब्ल्यूचा जर कट ऑफ बघितला तर पूर्णपणे कमी लागलेला होता. कारण की याचा एकच विषय होता, त्यावेळी मी बोललेलो होतो, कारण की बरोबर भरतीच्या तोंडावरती हा मराठा आरक्षणाचा विषय झालेला होता आणि त्यावेळी सगळ्या मुलांकडे दाखले होते, पण जुन्या पद्धतीचे, जुन्या रूल्सचे, जुन्या जी आर प्रमाणे होते, ते चालणार नाहीत म्हणून सांगितले होते. आणि शेवटच्या दिवसामध्ये काही सर्वचा इश्यू झाला, पोरांना नवीन दाखले काढता आले नाहीत, फॉर्म भरला त्यांनी ईडब्ल्यूएस मधून, सिलेक्शन ईडब्ल्यूएस मधून झालं, पण दाखला जुना होता. त्याच्यावरती मग परत डिसएडव्हान्टेज अशा पद्धतीनं की कोर्टात मुलं गेली किंवा जे काही नियुक्ती होत्या त्या पेंडिंग राहिलेल्या होत्या मुंबईच्या वगैरे, त्याचं कारण पण असं होतं की एसईबीसी आणि ईडब्ल्यूचं मॅटर. मग याच्यामध्ये सुद्धा त्याच भरतीला दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीला अदर कास्ट किंवा अदर जिल्हे जे होते त्या जिल्ह्यांमध्ये जो नियम दिलेला होता, मला सुद्धा फोन आलेले होते पोरांचे मुलींचे, त्यावेळी मी तुम्हाला सांगितलेलं होतं, त्या मुलांनाही सांगितलेलं होतं की पाठीमागं त्याच भरतीला जो इतर जिल्ह्याला जो नियम दिलाय तोच नियम मुंबई पोलीसला असणार, लक्षात ठेवायचं. मुंबई पोलीसला एक वेगळा नियम, त्यात पण इतर पोलीस म्हणजे कोल्हापूर, सोलापूर, सांगली वगैरे ह्या लोकांना किंवा ह्या जिल्ह्याला वेगळा नियम असा नसतो, लक्षात ठेवा. कारण की भरती पडत असताना महाराष्ट्र पोलीस सेवा प्रवेश नियम अशा पद्धतीनं, किंवा महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस अशा पद्धतीनं, महाराष्ट्र पोलीस बावीस तेवीस अशा पद्धतीनं. सो आता गच्च्या घडीला हे जर वातावरण असंच पेटत राहिलं तर मग डे बाय डे हे भरती पुढे जात राहणार ही पॉसिबिलिटी आहे. दुसरी गोष्ट, मागच्या वेळीसारख्या भरती भरतीसारखं जर झालं तर मुलांचं खूप मोठं नुकसान होणार आहे याच्यामध्ये. विषय एका समाजाचा जरी असला किंवा कुणाचा जरी असला तरी सुद्धा या भरतीवरती मात्र याचा इफेक्ट होतोय आणि मग सगळ्यांना त्रास होतोय. म्हणून पाठीमागच्या कित्येक व्हिडिओमध्ये मी विनंती करत होतो की काय असेल ते पहिला प्रश्न सगळे मिटवा. म्हणजे हे आरक्षणाचा विषय असेल, वयवाढीचा विषय असेल, उंचीचा विषय असेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांचा विषय असेल, आणि मग मगच भरती पाडा. नसेल तर मग खूप मोठं नुकसान होते पोरांचं. कारण की आता दाखले काढलेत ते म्हणजे एप्रिल पासून पुढचे दाखले काढलेत पोरांनी, हजार रुपये, दोन हजार रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये किती असतील ते असतील, ते सगळं देऊन काढले. आणि मग अचानकच जी आर चेंज झाला, अचानकच आरक्षण वाढवून दिलं, अचानकच आरक्षण कमी करून दिलं आणि भरती तोंडावर आहे, पाच सहा दिवस मिळाले आणि पोरं कुठनं फॉर्म काढणार, कुठनं फॉर्म काढणार. त्यातल्या त्यात एक गोष्ट चांगली झाली म्हणजे जुने जी काही फी होती ती कमी जास्त होती ती आता कमी झाले. पण आताच्या घडीला हे जर असं झालं तर मग परत आणि परत केशाला पोरांच्या कात्री लागणार आणि मग पोरं फॉर्म भरणार. सो अशा पद्धतीने हे खूप मोठा त्रास या सगळ्या समाजातील मुलांना होतोय. जो ग्रामीण भागातला गरजू गरीब समाज आहे त्याचा सोर्स जास्तीत जास्त करून भरतीच असतात, स्पर्धा परीक्षा असतील आणि ह्याच्याकडे लक्ष या सिटीतील लोकांपेक्षा ग्रामीण भागातल्या मुलांचा ओढा हा वाढलेला लक्षात ठेवा. त्यामुळं मराठा आरक्षणाचा इफेक्ट होणार का तर शंभर टक्के ह्या पोलीस भरतीवरती होतोय अगदी शेवटच्या जॉईनिंग पर्यंत. दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीचं पण सेमच झालं. मुंबईला जास्त कोणाचा इफेक्ट जाणून आला की दोन तीनशे ज्या काही जागा होत्या E W S, S C B C वेगवेगळ्या पद्धतीने होत्या जागा त्याच्या त्या कास्टनुसार. तर ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर जे काही जॉईनिंग आहे ते खूप दिवस पेंडिंग होतं, महिनानु महिने पेंडिंग होतं आणि मग कोर्टाकडून ते आदेश हे ते येऊपर्यंत सगळं स्टॉप झालेलं होतं. त्याच्यावरती समिती बसवली, मग निर्णय काय घ्यायचा. मग अशा पद्धतीनं जर सगळं जॉईनिंग बिनिंग सगळं लेट व्हायला लागलं तर मग बाकी सगळ्याच लेट होत गोष्टी होतात आणि याचा मग इफेक्ट त्या समाजावरती, सगळ्याच समाजावरती होतोय. एकामुळे सगळ्यांना जर असं होत असेल तर मग पाठीमागे सुद्धा बोललेलो होतं आणि आता सुद्धा बोलतोय, या सरकारनं ह्या ज्या काही पाच सहा गोष्टी प्रलंबित आहेत, वयवाढ, उंचीवाढ, आरक्षण असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांचं असेल, हे सगळ्याचा मेळ घालून लवकर लवकर काय असेल ते निर्णय घेऊन या सगळ्या भरतींवरती याचा इफेक्ट होणार आहे. तुम्हाला आताच महाराष्ट्र सरकारला विनंती करतोय की ह्या गोष्टीवरती त्यांनी लक्ष केंद्रित करून त्यांनी हे प्रश्न पहिला सोडवायला पाहिजे आणि मगच भरती पाडायला पाहिजे. नसेल तर मग काय होणार, नवीन मुलं जी इन झाले त्या मुलांना पण नुकसान होणार, कारण त्यांचं वय वाढत जाणार आणि जी बाहेर पडलेत ती सुद्धा बाहेर पडतील. आणि दुसरी गोष्ट, जी काटाव आहेत, काटामध्ये शेवटी त्यांचं पण नुकसान आहे. म्हणजे सरसकट सगळ्यांचंच नुकसान आहे, एखाद्या समाजाचं नुकसान नाही यायचं, या सगळ्या समाजाचं नुकसान आहे लक्षात ठेवा. त्यामुळं जे खरंच बॅकवर्ड क्लासेस पडलेले आहेत त्यांना आरक्षण द्या, किंवा तुमचं जे काही असेल गोष्टी, त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्यांच्याशी बसून ज्या काही गोष्टी असेल त्यांच्या त्यांच्या जी तुमची समिती बिमिती गठीत करा, त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि बाकी सगळ्या लोकांना त्याच्यात जे काही डिसएडव्हान्टेज आहे ते ऍडव्हान्टेज कसं करता येईल यासाठी प्रयत्न करून लवकर लवकर ही भरती पाडता येईल एवढा प्रयत्न करायला पाहिजे. कारण की वय निघून चाललंय, रस्त्यावर येता जाता पोरं मुली गाठ पडतात, सर वयवाढीचं काय होणार सांगा प्लीज, सर वयवाढीचं काय होणार सांगा प्लीज, सर वयवाढीचं काय होणार सर, सर उंचीचं काय झालं, अजून तरतुदी काय चेंज झाल्यात काय, हे ते वगैरे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर निवडणूक आहेत, त्याच्या आधी जर भरती नाही पडली तर आम्ही एजबार होणार आहे. अरे वस्तुस्थिती आहे ही, ग्राउंड भागातली ग्रासरूटची ही मी सगळी कंडिशन बघतोय आम्ही, मग ह्या गोष्टी आहेतच ना. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय म्हणजे ह्या मराठा आरक्षणाचा इफेक्ट ह्या सगळ्या भरतींवरती पडणार आहे. अक्षरशः एमपीएससी पासून सगळ्या गोष्टींवरती ह्या मराठा आरक्षणाचा इफेक्ट होणार आहे. एकोणतीस तारखेपासून अजून लाखो कोट्यवधी लोक रस्त्यावर येतील आणि शंभर टक्के खूप साऱ्या लोकांचं नुकसान होणार आहे. कारण की ही वयात जी मुलं आलेली असतात अठरा प्लस ते तीस पस्तीस पर्यंतची, ह्या लोकांना हातामध्ये रोजगार पाहिजे. तेरा पॉईंट पाच टक्के राष्ट्रामध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि विचार करा मग ह्याच्यामध्ये कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा दर दिवसेंदिवस टक्क्यांमध्ये वाढत चालला, त्याचं रिझन सुद्धा या गोष्टी आहेत. आणि ह्याला कारणीभूत जास्त करून सरकार असतं, कारण की त्याच्या हातामध्ये राईट सत्ता वगैरे असतात, काही न्यायप्रविष्ट बाबी सुद्धा असतात, त्याच्यावरती तोडगा काढा, त्याच्यावरती हुशार लोक बसवा आणि कशा पद्धतीनं सगळ्यांना बॅलन्सिंग करता येईल हा विषय करून या भरती आहेत ज्या वनरक्षक असतील, तलाठी असेल, आरोग्य विभाग असेल, पोलीस भरती असेल, एमपीएससीच्या भरती असतील, या लवकर लवकर पाडून ह्या समाजातील ह्या होतकरू लोकांना, होतकरू गरजू मुलांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. सो काही मुलांचे प्रश्न होते की सर मराठा आरक्षणाचा विषय होणार का? आता हे एकोणतीस तारखेपासून सगळ्या गोष्टी कळतीलच, पण आताच्या घडीला पाठीमागे ईडब्ल्यूसी आणि एसईबीसीचा मॅटर झाला आणि मग मुलांना दाखले नाही भेटले आणि मग ज्यांना भेटले होते त्यांचा कट ऑफ कमी लागला आणि जे लागलेले होते ते लागून गेलेत आणि मग सगळे बाहेर पडले, ते डायरेक्टली ओपनली मध्ये पडले. ओपनचं मेरिट मारलं नाही, फॉर्म भरताना ईडब्ल्यूएस मधून भरलेला, फॉर्म भरताना एसईबीसी वर भरलेला, फक्त टोकन होतं, दाखला मिळालाच नाही. खूप साऱ्या प्रॉब्लेम आलेले होते. सो हे प्रॉब्लेम ह्या भरतीला येऊ शकतात एवढं मात्र नक्की आहे, कारण की पाठीमागे झालेलं होतं तेच पुढे पॉसिबिलिटी होते आणि बरोबर त्याच तोंडावरती कार्यक्रम झालेला आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं जे काही मराठा आरक्षणाचा विषय होता तो आरक्षणाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. पुढच्या दोन दिवसामध्ये अतिशय महत्वाचे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. सो अशा पद्धतीनं या मुलांचं नुकसान व्हायला नको म्हणून एक मार्गदर्शक संबोधनपर हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सो ज्यांना ज्यांना आवडला असेल त्यांना विनंती करतोय आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या इन्स्टावरती पेज सुद्धा आहे, त्याच्यावरती मास्टर विशाल सर म्हणून सर्च करा, ते पण फॉलो करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती पण जॉईन करून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं आपली साडेचार हजार क्वेश्चन असलेली पीडीएफ आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ आहे, तीनशे एक्केचाळीस पानाची. सो ही पीडीएफ सुद्धा तुम्हाला हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा. तब्बल त्रेपन्न क्वेश्चन मागच्या भरतीमध्ये आलेले होते, बावीस तेवीसच्या पोलीस भरती वनरक्षक दारूबंदी. ही जर रिपीटेड झालं तर मग शंभर टक्के तुम्हाला सात आठ दहा पंधरा मार्क जरी जास्त पडले तर मग तुमचा निकाल लागला म्हणून समजायचं. सो आताच वेळ आहे, लक्षात ठेवा की ग्राउंडसाठी आणि लेखीसाठी सुद्धा आताच वेळ आहे. एकाच दोन प्रमाणात रेशो आहे. सो ज्यांना ज्यांना वर्दीवर यायचं असेल त्यांनी त्यांनी हे पीडीएफ घेऊन आतापासून तयारी करा. त्यासाठी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतोय, त्याच्यावरती पटकन जाऊन मेसेज करायचा आहे. तुम्हाला आपली टीम पाच मिनिटांमध्ये पीडीएफ देऊन जाईल, लक्षात ठेवा. त्यासोबत आपली डाएटची पीडीएफ एक आहे, सकाळी उठल्यापासून रात्री झोपूपर्यंत प्रोफेशनल ऍथलीटचा डाएट कसा पाहिजे, एक कॉम्बो डाएट तयार केला तीन पेजेसचा, तो सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंतचा प्रोफेशनल डाएट प्लॅन हा आपल्या ह्या पीडीएफ सोबत मोफत देतोय. सो चार हजार पाचशे प्रश्न असलेले पीडीएफ प्लस हा डाएट प्लॅन असं मिळून सगळं पॅकेज तुम्हाला दोनशे नव्याण्णव मध्ये मिळून जाते. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याला लगेचच मेसेज करा आणि दोन मिनिटांमध्ये ही पीडीएफ घेऊन लगेचच चालू करा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.